नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण प्रवासाला जातो आणि जे कॉफी प्रेमी असतात ना त्यांना बाहेर कुठं कॉफी मिळत नाही. चहा बऱ्याच ठिकाणी मिळतो पण कॉफी मिळत नाही. मग अशा वेळेस कॉफी प्रेमींचा फारच मूड ऑफ होतो. म्हणून त्यांच्यासाठी खास मी आज दाखवते कॉफीचं प्रीमिक्स. एक ते दीड चमचा कॉफीचं प्रीमिक्स आणि एक ग्लासभर गरम पाणी असं मिक्स केलं की तुमच्या आवडीची, तुमच्या चवीची कॉफी इन्स्टंट तयार. चला तर दाखवते कॉफी प्रीमिक्स कसं तयार करायचं. हे पहा, आता कॉफी प्रीमिक्स तयार करण्यासाठी मी घेतली आहे साधारण अर्धा कप साखर, चार tablespoon coffee powder. Coffee powder तुमच्या आवडीची, तुमचा जो काही आवडीचा कुठला ब्रँड असेल ती घ्यायची. आता मी काय करणार आहे, ही साखर आणि कॉफी पावडर एकत्र मिक्स करणार आहे आणि मिक्सरमधनं थोडंसं फिरवून घेणार आहे. फार फिरवायचं नाही, प्लस मोडला एकदा दोनदा फक्त फिरवायचं, म्हणजे ती कॉफी छान बारीक होईल. आता मी हे मिक्सरमधनं काढून घेते. हे पहा, कॉफी आणि साखर मिक्सरमधनं अशी बारीक पावडर करून घेतली, एकदम फाईन पावडर करायची, म्हणजे मग ती छान पाण्यामध्ये मिक्स होते. आता मी ह्यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घालणार आहे. ज्या वाटीनी साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीनी मिल्क पावडर घालायची. ती आता मी घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. इथे पण फार अगदी फिरवायचं नाहीये, नाही तर ती चिकट होईल सगळं. फक्त हे सगळं मिक्स होण्यासाठी एकदा प्लस मोडवर फिरवायचे. हे पहा, हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. जरा चमच्याने हलवून पुन्हा मिक्स करणार आहे. हे आपलं कॉफी प्रीमिक्स तयार आहे. मी जे काही व्हिडिओ तुम्हाला दाखवते ते जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, आता हे जे कॉफी प्रीमिक्स तयार आहे, कॉफीत तर दुसरं आपण काहीच घालायचं नाही आहे, फक्त साखर, दूध पावडर आणि कॉफी पावडर असं मिक्स करायचं आहे. आत्ता आपण हे मिक्सरमधनं काढल्यामुळं किंचित गरम आहे. हे पूर्ण गार झालं की एका एअरटाईट डब्यात किंवा काचेच्या बरणीत भरून आपण बरोबर नेऊ शकतो. हे जे काही तयार झाले प्रीमिक्स, यामध्ये साधारणपणे पंधरा कप कॉफी तयार होते. एक चमचाभर ही पावडर आणि एक ग्लास गरम पाणी उकळतं. हे मिक्स केलं की आपली कॉफी तयार.
मी जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतेय ते जर तुमच्यापर्यंत यावेत असं वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याकडे पर्यंत येईल. आता मी तुम्हाला ह्याची कॉफी पण करून दाखवणार आहे. फक्त हे मिश्रण थोडंसं गार झालं ना की मग आपण ह्याची कॉफी बनवून बघूया. हे पहा, हे तयार झालेलं कॉफीचं प्रीमिक्स असं एका डब्यात भरायचे, जो डबा एअर टाईट असेल. घट्ट झाकणाचा डबा कोरडा हवा आणि सगळं झाकण पण कोरडा हवं. आता ह्यापासून कॉफी कशी बनवायची मी तु-, तुम्हाला दाखवते. एक चमचा हे प्रीमिक्स घ्यायचे आणि त्यामध्ये उकळतं पाणी आपण घालणार आहोत. हे पहा, उकळलेलं पाणी एक कप घालायचे, व्यवस्थित हलवायचे. तुमची कॉफी तयार, मस्त वाफाळलेली कॉफी, ही तुमची कॉफी तयार झाली.